गरिबांचा फ्रीज असलेला मातीचा माठ महागला. उष्माघाताला आळा घालण्यासाठी माठातील पाणी फायदेशीर असल्याचा निष्कर्ष. सर्वसामान्य जनतेच्या घरातील फ्रीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माठाची किंमत मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी वाढली आहे. दरवर्षीच विदर्भातील जिल्ह्यांना मार्च महिन्याच्या अखेरीस उन्हाच्या तीव्र झळा सर्वसामान्य जनतेला सोसाव्या लागतात. रिसोड तालुक्यात एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच तापमानाने मर्यादा ओलांडून चाळीशी पार केल्याने जीवाची लाही लाही होत आहे. तसेच हवामान विभागाकडूनही नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या जात आहेत. अशातच सर्वसामान्य जनतेला घरातील गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माठातील पाणी हे उष्माघाताला प्रतिकार करण्यासाठी अत्यंत उपयुक्त असल्याचं वैद्यकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पिण्याच्या पाण्यापासून होणारे आजार टाळण्यासाठी जलशुद्धीकरणसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यात येतो. असे असले तरीही अगोदरच्या काळात घरोघरी वापरल्या जाणाऱ्या मातीच्या माठाला जुनं ते सोनं या म्हणीप्रमाणे सोन्याचे दिवस आले आहेत. बाजारपेठेमध्ये मातीचे मातीचे माठ विक्रीस आले असून वीस लिटर क्षमता असणाऱ्या एका माठाची किंमत ही अडीचशे ते तीनशे रुपये आहे. या अगोदर माठाची किंमत चाळीस ते पन्नास रुपये होती. माठाच्या आकारानुसार किमती कमी जास्त असू शकतात. शहरासह ग्रामीण भागामध्ये अनेक सर्वसामान्य जनतेच्या घरामध्ये आपल्याला मातीचा माठ पाहायला मिळतो. याचं कारण म्हणजे मातीच्या माठातील पाणी चवदार असून आरोग्यासाठी चांगले असते. उन्हाळ्यात तापणाऱ्या तापमानापासून बचाव करण्यासाठी माठातील पाणी उपयुक्त असतं. तसेच मातीमध्ये मुबलक प्रमाणात मिनरल्स आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक ऊर्जा असते. याचा फायदा आरोग्यासाठी होतो. त्यामुळे आरोग्याचा विचार करून मातीच्या मडक्यांची मागणी मोठ्या प्रमाणावर होऊ लागली आहे. आरोग्य तज्ज्ञांच्या मते फ्रीजचे पाणी आरोग्यासाठी हानिकारक असते. या उलट मातीच्या माठातील पाणी शरीरासाठी अधिक लाभदायक असते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.